माझा नको का?
बघा जेवायला बसले. आरुष हाय कर. तरी बघा आता अर्धा साखरपुडा झाला आणि ही आले मॅडम.
काम आहे तिला एवढा टाइम का झाला?
तयारी करायला, मेकअप करायला तिला टायमिंग झाला. इकडं बघा फुल मेकअप. तर कसे तुम्ही सगळे आणि स्वागत आहे माझा यूट्यूब चॅनेलवर माझ्या. तर आज आम्ही चाललोय साखरपुड्याला आणि माहिती आहे ना आमचा म्हणजे चालूच राहतं. तर साखरपुड्याला चाललोय मी गोलिवलीला आणि नवरा आहे पडघ्याचा, म्हणजे माझ्या मामाच्या मुलाच्या साखरपुड्याला चाललोय. तर चला आता तिकडंच भेटू. सगळ्या येणार आहेत, बहिणीशी आई येणार आहे, भाऊस येणार आहे, सगळी येणार आहेत. तर चला तिकडंच भेटू. तर 15 मिनटं झाले आणि आम्ही अजून आमच्या गेटावरच आहे. गेट काय भेटत नाही, गेट गेला म्हणजे आमचा. आता बघू कधी भेटतोय गेट ना कधी पोचतोय. तर आता जस्ट आम्ही आलोय. ही बघा, ही लवकर आली. हिचा फुल मेकअप चालू होता, म्हणजे हिला पार्लरवालीला, हिने पार्लरवालीला बोलवलेली, त्यामुळे हिला जरा टाइम झाला. बघा पार्लरवालीने हिचा कसा मेकअप केला.
नाही, मीच केलं माझं माझं.
नाही बघा माझे मामा आणि मामी बसलेले आहेत. युग बघा.
सारखं घेऊ तुला? काय करू?
तर आता आल्या आल्या हे बघा, दाखव काय खाते.
चैन वरती करा आधी. नाश्ता.
वडा खायला लावल्यात, जशी भूक आली आहे.
खाऊ नको मग.
म्हणजे तिने सकाळपासून काय खाल्ला नव्हता ना, मग आता आल्या आल्या काम चालू.
कुणी पण आले आल्या खाल्ला.
ये ना इकडं. न माझ्या मामाचा मुलगा, याची बायको बसली तिकडं, नाही हो इकडं.
हम्म.
नवरीला का बरं हसत आहे? काय?
डायरेक्ट एवढा डायरेक्ट तुला बोलतो महाराज. गुरुजी जरा मागं होता का?
मी काय करते? तेच तर. सोड. तेवढा नाही.
स्माईल. थांबा तर ह्याचा का थांब, थांबा एक मिनिट. इकडे ओटीकडे बघा सगळ्यांनी. सांगितलं ओटी भरते का त्या टायमाला. 1 2 3 ओटी भरा. ठीक आहे.
युगू.
युगू कसं बोलतोस? पैसा प्यासा.
काय?
प्यासा प्यासा.
काय बोलतो?
युगू बोलतो प्यासा प्यासा.
पैसा पैसा. तो बोलतो का तू बोलतो?
तो प्यासा प्यासा.
असं खातोय युगू. हायकर आहे, हायकर. युगू टाली दे. कोण आला? घे परी आपला.
आता संचिता ओके दुसरा घेऊन या.
परी इकडे बघ. अरे बघ ना, खाते. काय? कुठे?
जा जा मागे जा.
काय देऊ? वडा पाहिजे, वडा पाहिजे.
तरी बघा आता अर्धा साखरपुडा झाला आणि ही आले मॅडम.
काम आहे तिला एवढा टाइम का झाला?
तयारी करायला, मेकअप करायला तिला टायमिंग झाला. इकडं बघा फुल मेकअप. काय होती का?
ट्रॉफिक होती मानपाड्यावर.
नाही हो, चक्काट.
या हसत पण नाही ना बघत. हे बघ इथं, ये देखो.
ये देखो कौन है ये.
ये देखो, ये कैसा रागात बघतोय हो आरुष.
आरुष आमच्याकडे रागान बघतो.
असं वाटतं.
का माहिती कशाला बघतो रागात एवढा.
पाणी पाहिजे त्यांना. कसं नाचतोस? हे नाचतो कसं युग?
युग मगाशी कसं नाचत होतास?
आरुष नाचतो कसं? तू नाचून दाखव.
युग मी बूट घालत होतो तेव्हा कसा नाचत होता असा ना?
तू पण नाच बोलतोय तो. काय जोरात बोल, यायला लगीन करायचे.
याचा लगीन करायचं आहे पुढच्या वर्षी, याला पण पोर बघा. ए, मला नाही दिला, मला दे, मला द्या. व्हिडिओ काढायला गेला. होय, नाच. खाली उतरून नाचत ते बघ. बाबा बाबा, ते बघ. अक्का फेकला.
केवढा भारी पेढा होता.
माझा एक फोटो काढ ना. बस बोलते, नाच पोऱ्या नाच.
पेजूचे पैसे वसूल.
का?
पेजूचे पैसे वसूल.
ओय यू.
ए, माझा नको का.
बघा, जेवायला बसले. आरुष, हाय कर. इकडं परी हाय. तू जाऊ नको हा? नाही. तर आता मस्त आम्ही जेवतो आणि मग नंतर हे करू.
बोल आता.
हो ना यार.
अजून एक कॅमेरामॅन इथं आहे, त्याच्याकडे पण बघा. हा.
तर आता आम्ही जेवलो खावलो आणि ही पाहुणी चालली, लांबची पाहुणी.
लांब बदलापूर, मुलगा, पोस्ट चरगाव, जिल्हा ठाणे.
हे ऍड्रेस नसतो सांगायचा. तर चला, आता इथून आम्ही निघतोय.
जशी मी सेलिब्रिटी झाली, माझ्या घरी सगळी येते.
बघा काय बोलते.
इथे सेल्फी सेक्शन.
दिसतो, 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 दिसतो.
बायको राहिली बाजूला, यांचं काम चालू आहे.
ए युगू चल. बाय अंशू, आता आम्ही चाललो घरी.
ते बघा खालती घुसले.
तर आता आम्हाला यायला रात्रीचे वाजले 10:30 आणि ब्लॉग इथेच एंड करते मी. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.